संतोष देशमुख हत्याप्रकरणी चार्जशीट दाखल झाली आणि आरोपींभोवतीचा फास आवडला गेला या चार्जशीटमध्ये हत्येचा घटनाक्रम नमूद करण्यात आला आहे तसंच आठही आरोपींवरील गुन्हा स्पष्ट करण्यासाठी एकशे चौऱ्याऐंशी लोकांच्या साक्षी आणि सहासष्ट ठोस पुरावे असल्याचंही स्पष्ट करण्यात आलं आहे तर वाल्मिक कराडच खुनाचा मास्टर माइंड कसा ठरतोय हे सुद्धा चार्जशीटमधून स्पष्ट झालं आहे या चार्जशीटमध्ये सी आय डीकडून आरोपींचे देशमुखांना मारहाण करतानाचे व्हिडिओ फोटो आणि खंडणीसाठी केलेल्या फोनचं ऑडिओ ही जोडण्यात आलं आहे सोमवारी तीन मार्चच्या रात्री चार्जशीटमधल्या या गोष्टी माध्यमांमध्ये आल्या आणि आरोपींची क्रूरता बघून अनेकांचा थरका पुराला त्यानंतर मंत्री धनंजय मुंडे यांच्यावरचा दबाव वाढला आणि मंगळवारी सकाळी धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला पण चार्जशीटमध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येवेळी काढण्यात आलेल्या फोटोंसोबत आणखी कुठल्या गोष्टी आहेत व्हॉट्सअप व्हिडिओ कॉलबाबत काय माहिती समोर आली आहे पाहूयात या व्हिडिओमधून नमस्कार मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोल व्हिडिओ सर्वात आधी हत्येचा घटनाक्रम समजून घेऊयात मस्साजौक परिसरामध्ये प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी आलेल्या अवादा एनर्जी कंपनीला वाल्मिक कराड विष्णू चाटे सुदर्शन घुले जयराम चाटे प्रतीक घुले सुधीर सांगळे महेश केदार आणि कृष्णा आंधळे या टोळीनं आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून त्रास देणं सुरू केलं त्यासाठी त्यांनी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे कंपनीच्या अधिकाऱ्यांना अनेकदा धमकावलं त्यात एकोणीस नोव्हेंबरला चाटेच्या फोनवरून कराडनं अधिकाऱ्यांना धमकी दिली त्यानंतर सहा डिसेंबरला आरोपींनी कंपनीत जाऊन कर्मचाऱ्यांना मारहाण केली त्यावेळी सरपंच संतोष देशमुखांनी त्यांना रोखत हस्तक्षेप केला याचा राग आल्यानं सात डिसेंबरला कराडनं सुदर्शन गुलेला सांगितलं की खंडणीत आडवा येईल त्याला आडवा कर त्यामुळं आपली दहशत होऊन कंपन्या खंडणी देतील आणि यापुढं कुणीही खंडणीसाठी नकार देणार नाही त्यानंतर आरोपी देशमुखांच्या मागावर होते त्यातूनच नऊ डिसेंबरला दुपारी साडेतीनच्या सुमारास आरोपींनी देशमुखांचं अपहरण केलं त्यानंतर तीन तास मारहाण केली आणि त्यांचा मृतदेह दैठणा फाट्यावर टाकून पळ काढला या हत्येनंतर पोलिसांनी सर्वात आधी शिवराज देशमुखांच्या फिर्यादीवरून करार सोडून सात जणांवर हत्येचा सा गुन्हा दाखल केला तर अकरा डिसेंबरला कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या फिर्यादीवरून वाल्मिक करार विष्णू चाटे आणि सुदर्शन घुलेवर खंडणीचा गुन्हा दाखल झाला त्यानंतर सहा डिसेंबरला अवादा कंपनीतील गोंधळावरून बारा डिसेंबरला ॲट्रोसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला सी आय डी आणि एस आय टीनं या तिन्ही गुन्ह्यांचा एकत्र तपास करत हे गुन्हे परस्पर संबंधातून घडले असून त्याचा मास्टर माइंड वाल्मिक करार असल्याचं चार्जशीटमध्ये स्पष्ट केलं आहे त्यामुळे सुरुवातीला पोलिसांनी हस्तगत केलेल्या कॉल रेकॉर्डिंगची माहिती घेव्यात खरतर देशमुखांची हत्या ही खंडणीतूनच झाल्याचा आरोप होत होता त्यामुळं मुख्यमंत्री फडणवीसांनी खंडणी आणि हत्येचा संबंध स्पष्ट झाला तर पुढील कारवाई करू असं स्पष्ट केलं होतं त्यामुळं खंडणीत आरोपी असलेला वाल्मिक कराड हा हत्येत कसा सहभागी आहे हे स्पष्ट होण्यासाठी विष्णू चाटेचा फोन मिळणं गरजेचं होतं कारण विष्णू चाटेच्या फोनवरून वाल्मिक कराडनं आवादा कंपनीकडे खंडणी मागितली होती मात्र चाटेनं आपला फोन फेकून दिल्याचं सांगितलं पण पोलिसांनी चाटे आणि आवादा कंपनीचे अधिकारी सुनील शिंदे यांच्यात झालेल्या संवादाची माहिती मिळवली देशमुख हत्याप्रकरणी दाखल झालेल्या चार्जशीटमध्ये वाल्मिक कराड आणि आवादा कंपनीचे अधिकारी सुनील शिंदे यांच्यात झालेल्या कॉल रेकॉर्डिंगबाबत माहिती नमूद करण्यात आली आहे या माहितीनुसार एस वन पेन ड्राईव्हमधल्या एयू डी टू झिरो टू फोर वन टू वन फाईव्ह डब्ल्यू ए झिरो झिरो वन या फाईलमध्ये सुनील शिंदे आणि वाल्मी कराड यांच्यातील कॉल रेकॉर्डिंग आहे या कॉल रेकॉर्डिंगनुसार विष्णू चाटेने सुनील शिंदे यांना फोन केला हॅलो शिंदे साहेब अण्णा बोलणार आहे असं चाटेनं शिंदे यांना सांगत फोन वाल्मिक कराडला दिला तेव्हा कराड शिंदेंना उद्देशून म्हणाला हॅलो अरे ते बंद ठेवा चालू केलं तर वातावरण गडूळ होऊन बसल ज्या परिस्थितीत सुदर्शनला सांगितलं ज्या परिस्थितीत आहे त्या परिस्थितीत बंद करा मेसेज द्या नाहीतर बंद करा म्हणजे बंद करा झाल्या निवडणुका आता मी मोकळा झालोय आता दोन मिनिटात सगळं बंद करा आणि तुम्ही पण तिथून सुटा गो बंद करा सगळं बाकीचं बंद करून टाका तुमचं नाटक बंद झालं तुम्ही कोलताव का आम्हाला बंद करा दोन मिनिटात सांगळे त्या सुदर्शनला फक्त मारामारी करू नको म्हणावं शिंदे काम चालू झालं तर याद राख असं बोलत वाल्मिक कराडनं सुनील शिंदे यांना धमकावलं होतं आईवरून शिवीगाळही केली होती या कॉल रेकॉर्डिंगमध्ये आवादा कंपनीचे अधिकारी सुनील शिंदे वाल्मिक कराडसोबत बोलताना फक्त बरं बरं अण्णा मी मेसेज देतो बरं का बरं अण्णा हो अण्णा अण्णा हो एवढंच बोलत असल्याचंही मध्ये नमूद करण्यात आलंय आता व्हिडिओ व्हिडिओबाबत बोलूयात मध्ये नमूद केल्याप्रमाणे महेश केदारनं जबाबामध्ये आपला फोन ओप्पो रेनो सिक्स फायव जी हा चार्जिंगला लावल्यानंतर आपोआप सुरू होतो असं सांगितलं होतं त्यानुसार तपास अधिकारी अनिल गुजर यांनी महेश केदारचा मोबाईल सीलबंद लिफाफ्यातून बाहेर काढून चार्जिंगला लावल्यानंतर काही वेळांना आपोआप सुरू झाला तसंच केदारनं सांगितलेल्या पॅटर्ननुसार मोबाईल अनलॉक केला मोबाईलमधील फोटोज हे ॲप्लिकेशन ओपन केलं असता त्यात नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे गुन्ह्यासंबंधित एकूण पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो सापडल्याचंही चार्जशीटमध्ये नमूद करण्यात आलंय देशमुखांचं अपहरण झालं दुपारी तीन वाजून बावीस मिनिटांनी त्यानंतर केदारनं पहिला व्हिडिओ शूट केला तो तीन वाजून एकोणपन्नास मिनिटं त्रेपन्न सेकंदांनी तर शेवटचा व्हिडिओ हा पाच वाजून त्रेपन्न मिनिटं बावन्न सेकंद यावेळेचं आहे केदारनं मारहाणीचे शूट केलेले व्हिडिओ हे कमीत कमी दोन सेकंद तर जास्तीत जास्त दोन मिनिटं चार सेकंदाचे आहेत यातून आरोपी संतोष देशमुखांना दोन तासांपेक्षा जास्त वेळ मारहाण करत होते हे सुद्धा स्पष्ट झालं आहे मात्र संतोष देशमुखांचे भाऊ शिवराज देशमुखांनी दिलेल्या फिर्यादीनुसार संतोष देशमुखांना त्यांच्या गाडीतही मारहाण करण्यात आली त्यानंतर मारहाण करतच बाहेर खेचलं आणि मारहाण करतच स्कॉर्पिओमध्ये घातलं त्यानंतर पुढे मारहाण करत केच्या दिशेनं नेलं त्यानंतर ही मारहाण सुरूच असल्याचं व्हिडिओ आणि फोटोजमधून समोर आलं आहे संतोष देशमुखांना मारहाण करताना एक व्हॉट्सअप कॉलही झाल्याचं चार्जशीटमध्ये नमूद करण्यात आलंय हत्या प्रकरणात फरार असलेल्या कृष्णा आंधळेनं हा व्हॉट्सअप कॉल केला होता तो कुणाला ऐकला नाही तर मुकारपंथी नावाच्या व्हॉट्सअप ग्रुपवरच केल्याचं था स्पष्ट झालंय मस्ताजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना आम्ही कशा पद्धतीनं मारतोय आमच्या विरोधात जाणं किती महाग पडू शकतं हे लोकांना कळावं यासाठी हा व्हॉट्सअप कॉल करण्यात आला होता याचवेळी संतोष देशमुख यांना सुदर्शन घुले सगळ्यांचा बाप आहे असं म्हणण्यासाठी जबरदस्ती करण्यात आली होती त्यांचा जीव जात असतानाही सुदर्शन घुले त्यांना म्हण तू माझा बाप आहे असं म्हणत होता थोडक्यात काय देशमुखांना झालेली मारहाण फक्त व्हिडिओजमध्ये शूट झालेली नव्हती तर व्हॉट्सअपवर अनेक लोकांनी देशमुख यांना होणारी मारहाण लाईव्ह बघितली होती कृष्णा आंधळेनं स्वतःच्या फोनवरून हा कॉल केला होता त्यातूनच आरोपींनी लोकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता हा पुरावाही सी आय डीनं चार्जशीटमध्ये जोडला आहे देशमुखांच्या हत्येप्रकरणी पुढे आलेल्या फोटोंबाबत आता बोलूयात संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येत सहासष्ट पुरावे आणि एकशे चौऱ्याऐंशी साक्षी महत्वाच्या ठरल्या आहेत सोबतच या आरोपींनी देशमुखांची हत्या कशा पद्धतीनं केली याबाबतचे जवळपास तीस फोटो समोर आले आहेत त्यातल्या एका फोटोमध्ये अमानुष मारहाण केल्यानंतर देशमुखांची पॅन्ट काढताना चाटे दिसतोय तर दुसऱ्या एका फोटोमध्ये आरोपी महेश केदार हा सगळा प्रकार मोबाईलमध्ये रेकॉर्ड करत हैवानासारखा हसताना दिसतोय है। प्रतीक गुले देशमुखांच्या चेहऱ्यावर लघवी करताना दिसतोय संतोष देशमुखांना मारहाण केल्यानंतर त्यांना अर्धनग्न अवस्थेत ब्लॅक कलरच्या स्कॉर्पिओला बांधून ठेवल्याचंही दिसत आहे सोबतच ज्या हत्यारांनी संतोष देशमुख यांना मारहाण झाली त्या गॅस पाईप वायर कत्ती अशी हत्यारही सापडल्याचा उल्लेख या चार्जशीटमध्ये आहे ज्या पाईपनं संतोष देशमुखांना मारहाण झाली त्या पाईपचे पंधरा तुकडे झाले होते ते तुकडे सुद्धा पोलिसांनी जमा केले आहेत सोबतच देशमुखांच्या अंगावरचे कपडे पूर्णपणे काढून टाकण्यात आले होते ते सुद्धा आरोपींच्या गाडीत सापडल्याचं चार्जशीटमध्ये स्पष्ट करण्यात आलं आहे साहजिकच देशमुखांची हत्या ही किती निर्घृणपणे झाली आहे हे या चार्जशीट मधून समोर येताना दिसतंय देशमुखांच्या क्रूर हत्येचे फोटो माध्यमांमध्ये आल्यानंतर राज्यभरामधून संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहे नागरिकांनी बीड जिल्हा बंद करण्याची घोषणा करत बीड शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला लोकांचा वाढलेला रोष बघता देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी रात्री धनंजय मुंडेंना राजीनामा देण्याचे आदेश दिले होते त्यानंतर त्यांनी राजीनामा दिला पण देशमुखांना झालेल्या या मारहाणीचे फोटो प्रचंड भीषण आणि वेदनादायी आहेत जे बघून सगळा महाराष्ट्र हादरला आहे आता धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला असला तरी चार्जशीटमधून अजून काही पुढे येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा अशेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल मिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा